नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Scholarship Study Point मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकमान पद्धत यावरील जे काही प्रश्न आहेत ते सोडवणार आहोत. तर पहा, एकमान पद्धत म्हणजे काय ते आधी समजून घेऊयात. अनेकावरून एकाची किंमत काढणे आणि पुन्हा एकावरून अनेकाची किंमत काढणे यालाच एकमान पद्धत असे म्हणतात. म्हणजेच आपल्याला पहा, इथे 84 रुपयाने 6 पेन मिळतात, तर 1.5 डझन पेनाची किंमत आपल्याला विचारले. मग आधी आपल्याला या माहितीवरून एका पेनची किंमत काढायची आहे. 84 रुपयाला 6 पेन, तर एका पेनची किंमत किती होणार आहे? 14. मग आता 1.5 डझनची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. 1.5 डझन म्हणजे ॲक्च्युली किती पेन्सिल असतात? एका डझनमध्ये 12 पेन्सिल. एक डझन म्हणजे काय? 12 वस्तू. 12 वस्तूला एक डझन म्हणतात. 1.5 डझन म्हणजे काय? एक आणि अर्धा. मग 12च्या अर्धा 6, म्हणजे 18 पेनची आपल्याला किंमत काढायची आहे. मग आता काय करायचं आपल्याला? 18 गुणिले 14 करायचं आहे. 18 गुणिले 14 केल्यानंतर हे आपलं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे अनेकावरून एकाची किंमत काढणे आणि पुन्हा एकावरून अनेकाची किंमत काढणे यालाच एकमान पद्धत असे म्हणतात. तर आता आपण यावर आधारित प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात ते पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न, 78 रुपयामध्ये 6 पेन विकत घेतले तर 1.5 डझन पेनांची किंमत किती? तर पहा, 6 पेनांची किंमत आपल्याला दिली आहे, यावरून आपल्याला एका पेनची किंमत आधी काढायची आहे. मग काय करायचं आहे? अनेकाची किंमत दिल्यानंतर एकाची किंमत कसं काढतो आपण? भागाकार करतो. 78 भागिले 6 करायचं आहे. मग पहा, 6 1 6, 1 राहिले, 6 त्रिक 18. एका पेनाची किंमत किती आली? 13 रुपये. मग आता आपल्याला 1.5 डझन पेनाची किंमत काढायची आहे. 1.5 डझन म्हणजेच किती पेन? 18 पेन, म्हणजे आपल्याला गुणिले 18 करायचे आहे. मग पहा, 18 त्रिक किती येणार आहे? 18 1 18, 8 2 36, 18 त्रिक 54, 54ला 4, इथे हातचा आला 5, 18 1 18, 8 आणि 5 13, म्हणजेच किती? 23. 18 आणि 5 23, म्हणजेच किती आले उत्तर? 234. पहा कुठे दिलेलं आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करावं लागणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, मुंबई शहरात पावसाळ्यात एका आठवड्यामध्ये 791 मिलीमीटर पाऊस पडला तर त्या आठवड्यातील सरासरी पाऊस किती? तर पहा, आपल्याला काय विचारलेलं आहे? एका आठवड्यामध्ये इतका पाऊस पडलेला आहे तर सरासरी आपल्याला काढायचं आहे. सरासरी कसं काढतो आपण? एकूण पाऊस भागिले ते दिवस, किती दिवस पाऊस पडलेला ते असं आपल्याला काढावं लागतं. मग आता एक आठवडा म्हणजे किती दिवस असतो? 7 दिवसाचा, म्हणजे 791 भागिले आपल्याला 7 करायचं आहे. मग पहा, आता भागाकार करून आपल्याला उत्तर काढावं लागणार आहे, तरच आपल्याला सरासरी मिळणार आहे. मग पहा, 7 1 7, पुन्हा 7 1 7, 2 राहिले, 7 त्रिक 21, म्हणजे किती आलं उत्तर? 113. 113 मिलीमीटर पाऊस हा सरासरी पाऊस आहे त्या आठवड्याचा. 7 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी इतका पाऊस पडला असा अर्थ नाही होत, तर सरासरी पाऊस आहे हे एकूण आपल्याला इथे दिलेलं आहे. मग त्यामुळे आपल्याला 7ने भागावं लागलेलं आहे.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एक धावपटू 12 सेकंदात 100 मीटर धावतो तर 10 मिनिटामध्ये किती अंतर धावेल? तर पहा आपल्याला काय सांगितलेलं आहे, 12 सेकंदामध्ये 100 मीटर धावतो. मग 12 सेकंदामध्ये 100 मीटर तर 10 मिनिटात किती आपल्याला काढायचं आहे. मग काय करायचं आपल्याला, आधी हे मिनिटाचं सेकंदामध्ये कन्वर्ट करावं लागेल, किंवा पहा 12 सेकंदाचं काय करावं लागेल आपल्याला, एका सेकंदामध्ये करावं लागेल. कोणत्याही प्रकारे आपण हे सॉल्व्ह करू शकतो, किंवा 12 सेकंदाचं आपण मिनिटामध्ये करू शकतो. म्हणजे 1 मिनिटामध्ये किती सेकंद असतात, 60. मग 12 पंचे 60 असतं. मग पहा आपल्याला काय करायचं आहे, हे देखील गुणिले 5 करायचं आहे. 100 मीटरचं 5 गुणिले 5 करायचं म्हणजे 500 मीटर तो एका मिनिटामध्ये धावतो. मग अशाच प्रकारे 10 मिनिटामध्ये किती धावत असणार आहे, 5000 मीटर. अशा प्रकारे तो 10 मिनिटामध्ये 5000 मीटर धावत असणार आहे. मग 5000 मीटर पहा इथे दिलं आहे का, 500 मीटर आहे हे, 1000 मीटर चुकीचं आहे, 5 किलोमीटर 6 किलोमीटर तर येणार नाही. मग पहा 5000 मीटर म्हणजेच काय, 5 किमी. 1 किलोमीटर म्हणजे किती असतं, 1000 मीटर असतं. अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 900 आंबे 15 पेट्यातून समान संख्येने भरले, त्यातील 10 पेट्यातील आंबे रत्नागिरीहून नाशिकला पाठवले तर किती आंबे नाशिकला पाठवले? तर पहा 900 आंबे 15 पेट्यातून समान संख्येने भरलेत, म्हणजे 15 पेट्यामध्ये 900 आंबे जे काही आहेत ते समान संख्येने भरलेत. मग हे काढण्यासाठी आपल्याला एका पेटीमध्ये किती आंबे हे काढण्यासाठी 900 भागिले आपल्याला 15 करायचे. मग पहा 15 सख 90 येणार आहे, मग 0 0 म्हणजे किती आहेत एका पेटीमध्ये आंबे, 60 आंबे आहेत. एका पेटीमध्ये 60 आंबे आलेले आहेत, भरलेले आहेत सॉरी. त्यातील 10 पेट्यातील आंबे रत्नागिरीहून नाशिकला पाठवले, 10 पेटी पाठवलेले म्हणजे गुणिले 10 करायचे, किती आलेले उत्तर 600. म्हणजे ॲक्च्युअली नाशिकला किती आंबे पाठवलेले आहेत, 600 आंबे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, एका दस्ता कागदाची किंमत 48 रुपये आहे तर 3 डझन कागदांची किंमत किती? तर पहा एक दस्ताच म्हणजेच किती, 2 डझन. एक दस्ता म्हणजे किती असतं, 2 डझन कागद. मग 2 डझनची किंमत आपल्याला दिली 48 रुपये. मग आता आपल्याला 3 डझनचं विचारलं आहे, मग 2 डझनवरून आपल्याला 1 डझनची किंमत काढायची आहे. 2 डझनची किंमत 48 रुपये आहे तर एका डझनची किंमत किती असणार आहे, 24. हे 2 डझन झाले आणि हे 1 डझन, तर अशा प्रकारे दोन्ही मिळून 3 डझन होतात. आपल्याला उत्तर तेच काढायचं आहे, 3 डझन कागदाची किंमत. मग पहा आता यांची बेरीज करायची आपल्याला, 8 आणि 4 12 2 हातचाल 1, 4 आणि 2 6 आणि 1 7. मग पहा उत्तर किती आलेलं आहे, 72, 72 रुपये. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. 4 डझन केळीची किंमत 120 रुपये तर 45 रुपयांना किती केळी येतील?
4 डझन केळीची किंमत 120, तर एका डझन केळीची किंमत किती असणार आहे हे काढण्यासाठी 120 भागिले 4 करायचं आहे आपल्याला. 4 त्रिक 12 0 0 म्हणजे किती झाले 30 रुपये. एका डझन केळीची किंमत किती झाली 30 रुपये आणि अर्धा डझनची किंमत किती झाली 15 आणि 30 आणि 15 मिळून किती झालं 45 रुपये. मग पहा 45 रुपयांचंच आपल्याला विचारलं आहे. मग पहा 30 एक डझन आणि 15 रुपये म्हणजे अर्धा डझन, म्हणजेच किती एक आणि अर्धा मिळून किती होतं 1.5 डझन. एक आणि अर्धा मिळून 1.5 डझन होतं. परंतु पहा इथे आपल्याला आकडे दिलेले आहेत. मग एका डझनमध्ये किती वस्तू असतात 12 वस्तू आणि अर्धा डझन म्हणजे 6 वस्तू, म्हणजे किती झाले एकूण केळी 18 केळी. अशा प्रकारे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला सगळं कॅल्क्युलेशन करायचं विद्यार्थ्यांनो, काही गडबड नाही करायचं, प्रश्न नीट वाचायचं, समजून घ्यायचं आणि सगळे आपल्याला कॅल्क्युलेशन्स व्यवस्थित करूनच आपल्या उत्तराला गोल करायचं आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 4 सलवार शिवण्यास 7 मीटर 60 सेमी कापड लागतो, 3 कुर्ते शिवण्यास 6 मीटर 30 सेमी कापड लागते, तर असे 7 सलवार आणि 7 कुर्ते शिवण्यास किती एकूण कापड लागेल? तर पहा इथे आपल्याला आता आधी एकमान पद्धतीचा वापर करून एकाची किंमत काढायची, म्हणजे एक सलवार शिवण्यासाठी किती कापड आणि एक कुर्ती शिवण्यासाठी किती कापड लागतं हे काढावं लागणार आहे. मग पहा आता 4 सलवार शिवण्यासाठी आपल्याला दिले 7 मीटर 60 सेमी, 7 मीटर म्हणजेच काय 700 सेंटीमीटर, म्हणजेच किती 760 सेमी. आधी आपण सेमीमध्ये कन्वर्ट करून हे काढूयात. भागिले आपल्याला 4 करावं लागेल. 4 1 4, 5 6 7 3 राहिले, 4 9 36 आणि पहा 0 0, म्हणजे एक सलवार शिवण्यासाठी किती कापड लागतं 190 सेमी कापड लागतो. हे झालं आपलं सलवारचं. आता कुर्तेचं काढायचं आहे. 3 कुर्तीसाठी किती म्हणलेलं आहे 6 मीटर 30 सेमी, म्हणजेच किती 630 सेमी भागिले आपल्याला 3 करायचं आहे. 3 2 6, 3 1 3, 0 0, म्हणजे पहा एक कुर्ता शिवण्यासाठी किती कापड लागतं 210 सेमी, 210 सेमी. हे 190 आहे विद्यार्थ्यांनो. आता पहा आपल्याला यावरून 7चं व्हॅल्यू काढायचं आहे, म्हणजे 190 गुणिले 7 करायचं आहे आणि 210 गुणिले 7 करायचं आहे. मग पहा 7 0 0, 7 9 63 3, हातचा 6, 7 1 7, 7 6 13. त्यानंतर पहा 7 0 0, 7 1 7, 7 2 14. मग आता या दोघांची आपल्याला बेरीज करायची, सॉरी आता हे दोघांचं गुणाकार करून इथे मी व्हॅल्यूज मांडलेले आहे. आता आपल्याला बेरीज करायची आहे कारण आपल्याला एकूण कापड विचारलेलं आहे. मग आधी आपण बेरीज करूयात. 7 आणि 3 10 0, हातचा 1, 4 आणि 1 5, 6 7 8 आणि पहा 28. 28 आलेला आहे, 28 मीटर. एकूण किती लागलेलं आहे? 28. कारण पहा हे सगळे व्हॅल्यू सेमीमध्ये होते. सेमीचं मीटरमध्ये कन्वर्ट करताना आपल्याला काय करायचं आहे? 2800 भागिले 100 करायचं आहे, कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं, म्हणून हे 2 शून्य कॅन्सल झाले, राहिलं किती? 28. हे आहे मीटर, म्हणजे एकूण किती कापड लागतं? 28 मीटर. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, 900 रुपयांना 6 कंपास मिळतात तर 8 कंपासची किंमत किती? 900 रुपयांना 6 कंपास तर एका कंपासची किती किंमत असणार आहे? 900 भागिले 6. मग पहा 6 1 6, 7 8 9 3 राहिलेले, 6 5 30, 0 0, म्हणजे एका कंपासची किंमत किती आली? 150. मग पहा 15 8 किती असतं? 120 आणि पुढे 0 म्हणजे 1200 रुपये 8 कंपासची ही किंमत असणार आहे विद्यार्थ्यांनो. काही काही प्रश्न आपण पटपट कॅल्क्युलेशन करून करायचे आहे, जर त्याला वेळ लागत असेल तर मी सोल्युशन तुम्हाला दाखवत आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 1 डझन फुलांची किंमत 25 रुपये. पहा 1 डझन म्हणलेलं आहे म्हणजेच किती? 12 फुले. मग 12 फुलांची किंमत किती आहे? 25 रुपये. तर अशा 2 डझन फुलांची किंमत किती? पहा अगदी सोपा प्रश्न आहे. 1 डझनची किंमत 25 तर 2 डझनची किंमत किती असणार आहे? 50 रुपये. काही प्रश्न सोपे असतात तर काही आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. त्यानंतर पहा 420 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 307 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल ते सांगा. मग पहा 400 लिटर पाणी मावणाऱ्या टाकी आहे म्हणजे टाकीमध्ये एकूण किती पाणी मावतं? 420 लिटर. त्याचा 307 भाग पाण्याने भरला, याचाच अर्थ काय की 420चे एकूण 7 भाग केलेले आहेत, त्यापैकी 3 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल ते आपल्याला सांगायचं आहे. मग आधी आपल्याला 420चे 7 भाग जे केलेले आहेत ते काढायचे आहे. 420 भागिले 7 करायचे आहे. मग पहा 7 3 अख्खं 42, 0 0 म्हणजे एका भागामध्ये किती पाणी बसतं? 60 लिटर. मग असा आपल्याला 4 भागामध्ये पाणी इथे मावणार आहे, गुणिले 4 करायचे आहे. मग 0 0 4 सख्ख 24 म्हणजे 240 लिटर पाणी अजून तिथे मावणार आहे, म्हणून 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, मेधाने चित्रकला प्रदर्शनातून मिळालेल्या रकमेतून 1/4 भाग अनाथाश्रमाला भेट दिली व उरलेले 15,000 रुपये बँकेत जमा केले, तर तिला एकूण किती रक्कम प्रदर्शनातून मिळाले? तर पहा एकूण रकमेतून 1/4 भाग तिने काय केलेला आहे? अनाथाश्रमाला भेट दिलेली आहे, म्हणजे एकूण रकमेचे तिने एकूण 4 भाग केले, त्यापैकी एक भाग अनाथाश्रमाला दिले, मग किती राहिले? 4 वजा 1 केल्यावर 3 राहिले, म्हणजे उरले किती भाग? 3 भाग. आणि ते 3 भाग म्हणजेच काय म्हणलेलं आहे आपल्याला? 15,000 रुपये. 3 भाग बँकेत तिने जमा केले, उरलेले म्हणलेले, म्हणजे हे काय असणार आहे? एकूण 3 भाग असणार आहे. मग 3 भाग जर 15,000 असतील तर एक भाग किती असणार आहे? 15,000 भागिले 3. मग पहा 3 5 15, 0 0 0 म्हणजे एका भागाची किंमत किती आलेली आहे? 5,000 रुपये.
मग असे एकूण किती भाग केले आहेत तिने? 4 भाग, म्हणजेच किती येणार आहे? 5 चौक 20, म्हणजेच एकूण रक्कम तिला किती मिळाली होती? 20,000. अशा प्रकारे पहा 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, दीपावली सणानिमित्त वृद्धाश्रमात फराळाची 40 पाकिटे वाटण्याचे ठरले. एकूण पाकिटापैकी जो 2/5 पाकिटे उमाने दिली तर 1/4 पाकिटे रमाने दिली व उरलेली पाकिटे क्षमाने दिली, तर क्षमाने फराळाची किती पाकिटे दिली ते सांगा. मग पहा एकूण पाकिटापैकी किती केलेलं आहे? 2/5 पाकिटे, म्हणजे त्याचे 5 भाग केलेले आहे. मग पहा 5 5 8 40 होणार आहे, म्हणजे 8 दोन्ही 16 पाकिटे कोणी दिले? उमाने 16 पाकिटे दिले. त्यानंतर पहा त्याचे किती भाग केलेत? एकूण 4 भाग केलेत. पुन्हा 4 भाग म्हणजे एक भाग किती असणार आहे? 10. 10 चौक 40, म्हणजे रमाने किती पाकिटे दिले? 10, आणि उरलेली पाकिटे क्षमाने दिली म्हणले. मग आता या दोघांची बेरीज करायची आपल्याला. 16 आणि 10 किती होणार आहे? 26. मग 40 वजा 26 केल्यानंतर उत्तर काय येणार आहे? पहा 14. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. एकमान पद्धतीवर आधारितच हे प्रश्न आहेत. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 4 बॅटच्या किमतीत 20 चेंडू मिळतात. 4 बॅटची किमतीमध्ये 20 चेंडू मिळतात. जर एका बॅटची किंमत 500 रुपये असेल तर 5 चेंडूची किंमत किती रुपये आहे? एका बॅटची किंमत आपल्याला दिली आहे 500 रुपये. मग पहा अशा 4 बॅटच्या किमतीमध्ये 20 चेंडू मिळत आहेत, म्हणजे गुणिले आपल्याला आधी 4 करायचे. मग पहा 0 0 5 चौक 20, म्हणजे 4 बॅटची किंमत किती झाली? 2000 रुपये. 2000मध्ये किती चेंडू मिळतात? 20 चेंडू मिळतात. मग एका चेंडूची किंमत किती होणार आहे? 2000 भागिले 20, 0 0 कॅन्सल, बे एक बे 0 0 0, म्हणजे एका बॉलची म्हणजेच एका चेंडूची किंमत किती होणार आहे? 100 रुपये. तर अशा आपल्याला 5 चेंडूची किंमत विचारली, मग 5 चेंडूची किंमत किती होणार आहे? 500 रुपये. म्हणजे 4 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर पहा आपण प्रश्न, 2.5 डझन केळीची किंमत 125 रुपये आहे, तर 37.50 रुपयात किती केळी येतील? 2.5 डझन म्हणजेच किती? 2 आणि अर्धा. किती किंमत आहे? 125 रुपये. मग पहा 1 डझन केळीची किंमत किती असणार आहे? 50 रुपये. मग 2 डझन केळीची किंमत 100 रुपये आणि अर्धा डझनची किंमत आहे 25 रुपये. म्हणजे अशा प्रकारे एका डझन केळीची किंमत 50 रुपये आहे. मग 25 रुपयामध्ये किती केळी येतात? 6 केळी येतात. आणि 25चं अर्ध किती असतं? 12.50 असतं. मग 25 अधिक 12.50 केल्यानंतर पहा किती येणार उत्तर? बरोबर 37.50 येणार आहे. म्हणजे अजून 3 केळी आपल्याला इथे येतील. अशा प्रकारे एकूण किती केळी मिळणार आपल्याला? 9 केळी, कारण 25चा अर्धा आहे 12.50. तर अशा प्रकारे पहा विद्यार्थ्यांनो 37.50 रुपयामध्ये 9 केळी येतील. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. किंवा 125ला जर तुम्ही 30न भागलं तर तुम्हाला एका केळीची किंमत मिळणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, याला भागायचं आहे, मग आपल्याला ते उत्तर मिळणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एक डझन केळीची किंमत 84 रुपये आहे, तर त्यातील 7 केळीची किंमत किती? एका डझन केळीची किंमत 84 रुपये म्हणजेच एका केळीची किंमत किती असणार आहे? 84 भागिले 12, कारण एक डझन म्हणजेच 12 वस्तू. मग पहा 12 पंचे 60, 12 सक 72, 12 सत्ते 84, म्हणजे एका केळीची किंमत किती झाली? 7 रुपये. एका केळीची किंमत 7 रुपये. आपल्याला 7 केळीची विचारले म्हणजे 7 गुणिले 7, 7 7 49. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर राजूला त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या 4 मित्रांना पेन भेट म्हणून द्यायचे आहेत. दुकानदाराने एका डझन पेनाची किंमत 30 रुपये सांगितले, तर त्याला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील? एका डझनची किंमत किती आहे? 30 रुपये भागिले आपल्याला 12 करायचे आहे. मग पहा 12 दोन्ही 24, 24मधून किती राहिले? 6 राहिले. 24, 30मधून 24 गेले, 6 राहिले. मग 12 पंचे 60 म्हणजे एका पेनाची किंमत किती आली? 2.5 रुपये, म्हणजेच काय 2.5 रुपये. अशा प्रकारे त्याला 4 मित्रांना पेन भेट द्यायचे आहेत. मग पहा 4 गुणिले आपल्याला 4 करायचे, 25 चौक 100, एका अंकानंतर पॉईंट म्हणजे 10 रुपये त्याला द्यावे लागतील. अशा प्रकारे 10 रुपयाला त्याला 4 पेनं मिळतील. त्यानंतर पहा रत्नागिरी हापूस आंब्याच्या पेटीत 4 डझन आंबे आहेत. हापूस आंब्याच्या पेटीमध्ये किती आंबे आहेत? 4 डझन. त्याची किंमत आहे 1680 रुपये. त्यातील 6 नग आंब्याची किंमत किती? म्हणजे आपल्याला 6 आंब्याची किंमत सांगायची आहे. 4 डझन आंब्यांची किंमत किती आहे? 1680. एक डझन म्हणजेच किती? 12 वस्तू आणि 4 डझन म्हणजे 12 चौक 48. 48 आंब्याची किंमत आहे 1680. एका आंब्याची किंमत काढायला आपल्याला या दोघांचा भागाकार करायचा आहे. मग पहा 12 2 24, 12 12 चौक 48. मग पहा 12 1 12 किती राहिले? 4. 12 चौक 48, 0 0. मग त्यानंतर पहा 4 त्रिक 12, 2 राहिले, 4 पंचे 20, म्हणजे एका आंब्याची किंमत किती आहे? 35. मग आता आपल्याला यावरून 35 आंब्याची 6 आंब्याची किंमत काढायची आहे, म्हणून आपल्याला 35 गुणिले 6 करावं लागेल. मग आता पहा या दोघांचा गुणाकार हे असणार आहे आपलं उत्तर. 6 5 30 0 हातचाला 3, 6 त्रिक 18 19 20 21, 210 रुपये. अशा प्रकारे 6 आंब्याची किंमत किती होणार आहे? 210 रुपये. पहा 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 40 पुस्तकांची किंमत 60 रुपये, तर 50 पुस्तकांची किंमत किती विचारले? 40 पुस्तकांची किंमत 60 रुपये आहेत, म्हणजेच एका पुस्तकाची किंमत किती असणार आहे? 60 भागिले 40, 0 0 कॅन्सल, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे एक बे, बे एक बे, एक राहिलं बे पंच 10. एका पुस्तकाची किंमत किती असणार आहे? 1.5 रुपये. म्हणजेच 50 पुस्तकांची किंमत काढायला आपल्याला 1.5 याला गुणायचं आहे. मग 15 पाचे 75 आणि हे 0 आणि एका एकानंतर पॉईंट, म्हणजे 50 पुस्तकांची किंमत किती होणार आहे? 75 रुपये. तर अशा प्रकारे 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. अशा प्रकारे एकमान पद्धतीचा वापर करून आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर पहा 28 टेबलांची किंमत आपल्याला दिली आणि 10 टेबलाची किंमत काढायला सांगितलेलं आहे. मग पहा आता आपल्याला काय करायचं, या दोघांचा भागाकार म्हणजे 11,984 भागिले 28 करावं लागेल, कारण 28 टेबलांची किंमत इतकी आहे. एका टेबलची किंमत काढायला या दोघांचा भागाकार करायचा आपल्याला. मग आपल्याला भागाकार हे करायचं आहे. बे एक बे, बे चौक 8, बे पंचे 10, एक राहिलं बे नवे 18, एक राहिलं बे नवे 18, बे दोन्ही 4. मग पहा 14 याला भाग जाते का पाहूयात आपण. 14 9 14 त्रिपंच 14 56, 14 चौक 56, 56 57 58 59, 57 58 59 म्हणजे 3 राहिले. 14 14 दोन्ही 28, 14 त्रिक बे 14 1 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42 होते. 14 दोन्ही 28 म्हणजे 39 वजा 28, एक राहिले एक राहिलं 2. मग पहा 112 आलेलं आहे. मग 14 अठ्ठा 112 म्हणजे पहा एका 428, एकाची किंमत किती आलेली आहे? एका टेबलची किंमत 428 आलेली आहे. 10 टेबलाची किंमत काढायची आहे म्हणजे गुणिले आपल्याला 10 करायचे आहे, म्हणजे 4280 रुपये असणार आहे 10 टेबलाची किंमत. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा येतं तर पहा 20 ते 22 साठी आपल्या सूचना दिलेली, खालील उत्तरा वाचून प्रश्नांची उत्तरे शोधा. देवाशीष एका स्टेशनरी दुकानात गेला. त्याने 60 रुपयांच्या 5 पेन्सिल, 400 रुपयांचे 20 वह्या आणि 90 रुपयांचे 6 पेन विकत घेतले. आता हे आपल्याला उत्तर दिले. देवाशीषला एक पेन्सिल, एक वही व एक पेन किती रुपयांना मिळेल? तर पहा त्यांनी काय केलेलं आहे, 60 रुपयांच्या 5 पेन्सिली म्हणजेच 12 पंचे 60. एका पेन्सिलची किंमत किती झाली? 12 रुपये. एका पेन्सिलची किंमत किती झाली? 12 रुपये. 400 रुपयांचे 20 वह्या म्हणजेच पहा किती किंमत होणार आहे एका वहीची किंमत. हे 0 0 कॅन्सल, बेदोनी 4 0 0 म्हणजे एका वहीची किंमत किती होणार आहे? 20 रुपये. 20 गुणिले 20 केलं तर 400 येतं. 90 रुपयांचे 6 पेन घेतले म्हणजेच पहा 9 6 1 6, 7 8 9, 6 5 30, 15 सख्खा 90 म्हणजे एका पेनची किंमत किती आली? 15 रुपये. मग आता आपल्याला सर्वांची बेरीज करायची, 20 अधिक 12 अधिक 15, मग पहा 7 3 4 47, 47 रुपये ना त्यांनी प्रत्येक वस्तू एक एक त्याला येणार आहे. त्यानंतर पहा देवाशिषला अधिकच्या 3 वह्या घ्यायच्या असल्यास किती रुपये अतिरिक्त द्यावे लागेल? किती रुपये? 3 वह्या म्हणलेले आहे. मग पहा एका वहीची किंमत किती आहे? 20 रुपये. मग 3 वह्यांची किंमत किती होणार आहे जास्त? 20 त्रिक 60 रुपये त्याला जास्त द्यावे लागतील. देवाशिषने दुकानदारास एकूण किती रुपये दिले? पहा देवाशिषने एकूण किती रुपये द्यावे लागतील त्याला, सर्व आपल्याला बेरीज करायचं आहे. 60 रुपयांच्या 5 पेन्सिली, 400 रुपयांच्या वह्या, 90 आणि 60. मग पहा 9 आणि 6 किती होणार आहे? 15, 5 हातचाला 1 आणि 550. त्याला एकूण किती रुपये द्यायला लागतील? यात सर्व व्हॅल्यूची आपल्याला बेरीज करायची आहे. एकूण त्याला किती पैसे द्यायला लागतील? 550 रुपये. मग 500 अधिक 0 देईल का? नाही. 600 वजा 40 किती होतं? 560 होतं, हे देखील येणार नाही. 500 अधिक 50 रुपये, तर पहा हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. 600 वजा 60 पहा उत्तर काय येणार आहे? 540 येणार आहे. म्हणजे हे देखील हे पर्याय योग्य नाही. 3 नंबरच्या पर्यायालाच तुम्हाला टिक करावं लागेल. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला एकमान पद्धत यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते अशाच प्रकारे सोडवायचे आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवते तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.